साईबाबांच्या शिर्डी नगरीमध्ये भरदिवसा गोळीबाराचा थरार घडला असून या प्रकारानं एकच खळबळ उडाली आहे. शिर्डी शहरातल्या साई मंदिरापासून हक्केच्या अंतरावर असलेल्या साईलक्ष्मी पार्किंग येथे हा प्रकार घडला असून साडे अकरा वाजेच्या सुमारास हवेत गोळीबार झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार आणि दबक्या आवाजात सुरू असलेल्या चर्चेनुसार शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या साईलक्ष्मी पार्किंग येथे दोन तरुण आपल्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून आले आणि त्यांची काही तरुणांसोबत जुन्या वादातून पुन्हा बाचाबाची झाली आणि त्या दोघा तरुणांनी हातात असलेला लाकडी दांडा उगारत आणि सोबत असलेल्या पिस्तूलमधून हवेत गोळीबार करत पार्किंगमधून पळ काढलाय. पार्किंग शेजारी असलेल्या हॉटेल गुरुस्थान समोर पुन्हा एकदा एक गोळी हवेत झाडली गेली, मात्र ती गोळी अतिशय लांब अंतरावर असलेल्या एका हॉटेलच्या काचेला भेदून गेली. सुदैवाने या गोळीबाराच्या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पोलिसांना गोळीबार केलेल्या पिस्तुलातील काडतुसं आणि रिकाम्या पुंगळ्या घटनास्थळी मिळून आल्यात. तर लाकडी दांडा आणि स्प्लेंडर मोटरसायकल पार्किंगमध्ये सोडून त्या दोघा अज्ञात तरुणांनी पळ काढला. यावेळी मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनीही घटनास्थळी धाव घेत मोठी गर्दी केली होती. घटनेनंतर काही वेळात शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंभार यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेत गर्दी पांगवली. काही दिवसांपूर्वी भरदिवसा तलवार घेऊन फिरणाऱ्या युवकांचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर पुन्हा एकदा भरदिवसा हा गोळीबाराचा प्रकार घडल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत शिर्डी ग्रामस्थांनीही आक्रमक पवित्रा घेतला असून असे प्रकार न थांबल्यास आंदोलन करण्याचा इशारा शिवाजी गोंदकर यांनी दिलाय.
होता. नेमकी शिर्डीची गुन्हेगारी वाढती.
नाही, असं आहे की गेल्या एक दीड महिन्यापासून शिर्डी शहरामध्ये अनेक गँगच्या मध्ये वाद, त्यांच्यामध्ये काही जे भांडणं असतील, त्या भांडणाचं असं परिस्थिती निर्माण झाली त्यातून की मार्केटमध्ये अगदी मंदिराच्या लगत, श्री साईबाबांच्या मंदिराच्या अगदी तीनशे मीटर दोनशे मीटर परिसरामध्ये या एक दीड महिन्यामध्ये असे चार पाच प्रकार घडले. कोण कोयते घेऊन पळतोय, कोण तलवारी घेऊन पळतोय, कोण कावटी कट्टी घेऊन पळतोय, गोळीबार होतोय. आणि आज सकाळी तर अकरा वाजता, अगदी सकाळ सकाळी म्हणजे दिवसा ढवळ्या सकाळी अकरा वाजता अगदी साहेबांच्या मंदिराच्या लगत तीनशे मीटर अंतरावर हा गोळीबार घडलाय. मध्ये बाबांची जो पालखी मार्ग आहे त्याच्यावर हा तलवारी घेऊन लोक पळत होते, गुन्हेगार पळत होते. हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी, शिर्डीच्या नागरिकांच्यासाठी. शिर्डीचे नागरिकही सुरक्षित नाही, येणारा साई भक्तही सुरक्षित नाही. आणि मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ही शिर्डी ही जी परिस्थिती जगभरामध्ये जाते तर येणारा साई भक्त जो आहे तो विचार करतो शिर्डी येण्यासाठी, आपण शिर्डीत जाऊन सुरक्षित राहू का? हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी. पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी शिर्डीकरांनी, सर्वच ग्रामस्थांनी वेळोवेळी हे सगळी विनंती केली की याच्यात लक्ष घाला, ही गुन्हेगारावर कारवाई करा, ठोस कारवाई करा आणि ही गुन्हेगारी इथली थांबली पाहिजे. हे धार्मिक ठिकाण आहे, श्री साईबाबांचं धार्मिक ठिकाण असल्यामुळे इथं भक्त येतात, त्यांच्या मनात भीती निर्माण होते, हे काही बरोबर नाही. आमची विनंती पोलीस प्रशासनाला ताबडतोब लवकरात लवकर ही कारवाई करून पुन्हा ही अशी एकही घटना होऊ नये याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी, ही आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
कुठेतरी दिवसाढवळ्या शिर्डीमध्ये गोळीबार होतोय, कुठेतरी पोलीस प्रशासनाची भूमिका ही संशयास्पद आहे का? गुन्हेगारांवर वचक राहिलेला नाही का?
हे पोलीस प्रशासनाचंच काम आहे का? पोलीस प्रशासनाकडून ह्या गोष्टी, आता नवीन अधिकारी आले आहेत, माननीय पी आय साहेबांशी बोलतोय आणि मी आता एवढ्यात आलेलो आहे, मला परिस्थिती माहिती नाही. परंतु पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर सगळ्या कारवाई होऊ शकतात, सगळे गुन्हेगारी गुन्हेगार जेरीस आणू शकतात. ही परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळेच आमची विनंती आहे शिर्डी ग्रामस्थांची की पोलीस प्रशासनाच्या तातडीने कारवाई करावी, सगळे गुन्हेगार जे कोणी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करू, हीच आमची मागणी.
राज्याचे पालकमंत्री सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील उपमुख्यमंत्री असतील, यांच्या कानावर तुम्ही हा शिर्डीचा प्रकार घालणार
मी आता माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या, आदरणीय देवेंद्र साहेबांचे जे ओएसडी आहे त्यांच्या कानावर हा विषय घातलेला आहे, तो त्यांच्यापर्यंत हा विषय ताबडतोब पोहोचेल, त्या निश्चित कारवाई.
यापुढे जर असाच हा प्रकार सुरू राहिला तर शिर्डी ग्रामस्थांची भूमिका काय असेल?
नाही, ग्रामस्थ आता शेवटी आम्ही काय, आम्ही आंदोलन करू जर अशी परिस्थिती निर्माण राहिली. आदरणीय देवेंद्रजी साहेबांच्या कानावर हा विषय आता जाईल, ते निश्चित त्यातून मार्ग काढतील. अशी परिस्थिती ते कंट्रोल करण्याचं, ही परिस्थिती कंट्रोल करण्यासाठी ते सूचना, सक्त सूचना देतीलच. त्यामुळे अपेक्षा आहे की ही अशी आमच्यावर कुठली वेळ येऊ नये आंदोलनाची वगैरे. देवेंद्र निश्चित त्याच्यात मार कारवाई करतील आम्हाला खात्री आहे.
दरम्यान गोळीबार करणारे तरुण कोण होते, कशावरून वाद झाले याबाबत अधिक माहिती पोलीस तपासातून पुढे येईलच. मात्र भरदिवसा शहराच्या मध्यवर्ती भागात गोळीबाराच्या घटनेनं नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. पोलीस प्रशासनानं घटनेचा कसून तपास करत दिवसाढवळ्या गोळीबार करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या तरुणांवर कठोर कारवाई करत कायद्याचा धाक निर्माण करावा अशी अपेक्षा शिर्डीकरांना लागून आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.